नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो. Maharashtra का मुख्यमंत्री कैसा हो? Maharashtra का मुख्यमंत्री कैसा हो? शिंदे साहब आगे बढ़ो. लाडका भाऊ मुख्यमंत्री झालाच पाहिजे. लाडका भाऊ मुख्यमंत्री झालाच पाहिजे. शिंदे साहब तुम आगे बढ़ो. लाडक्या बहिणींचा भाऊ कोण? लाडक्या बहिणींचा भाऊ कोण? मुख्यमंत्री होणार कोण? मुख्यमंत्री होणार कोण? शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
वार्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वृक्षाची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुण नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माता सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरांगी पार्वती सुमनांच्या विभूती जगती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय पडले केत्वा सुरपाने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घट हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पापवे काही, साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न कोण पूर्विलाशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे मध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा. हरी वल्लभ राईचा वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, ओ साधू जन येती, भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. लाटी देव सुरवर नित्येची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. हरिपानाची कमळे माळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठो.
मला असं वाटतं की ही निवडणूक लागल्यापासून तुम्ही बघताय की संपूर्ण Maharashtra भर लाडक्या बहिणींनी निवडणूक हातात घेतली होती. जर तुम्ही कोपरी पाचपाखाडीचं बघाल तर संपूर्ण निवडणुकीमध्ये तुम्हाला जर जास्तीत जास्त महिला दिसल्या त्या लाडक्या बहिणी दिसल्या, ज्या शिंदे साहेबांच्या प्रचारार्थ संपूर्ण गल्ली घरोघरी फिरतायत. अगदी कुठे डोंगर भाग नाही सोडला त्यांनी किंवा बलाढ्य इमारती नाही सोडल्या, प्रत्येक ठिकाणी त्या पोचतायत, शिंदे साहेबांचा प्रचार करतायत दिवस रात्र. मला असं वाटतं या सर्व लाडक्या बहिणींनी अगदी दिवाळी होती, दसरा होता, ते सगळं विसरून, घरदार विसरून फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या भावाचा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा प्रचार केलेला आहे आणि त्यांना खऱ्याखुऱ्या मोठ्या संख्येने तुम्ही बघितलं तर निवडून पण दिलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की इतकं तळागाळात पोचलेले मुख्यमंत्री आपण कधी बघितले नव्हते आत्तापर्यंत आणि Maharashtra ला एक ज्वलंत उदाहरण म्हणून साहेबांनी या 2.25 वर्षात स्वतःला सिद्ध केलं आहे. आणि निश्चितपणे लाडक्या बहिणींची इच्छा आहे सर्व की पुन्हा एकदा शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद बहाल केलं जावं, कारण ह्या ज्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी जी काही योजना होती आणि ज्या योजनेवर संपूर्ण आपलं महायुती सरकार हे मोठ्या मताधिक्याने निवडून आलं, तर त्याचं सगळ्यात मोठं जे यश आहे ते लाडक्या बहिणीच्या योजनेचं यश आहे. आणि ती लाडकी बहीण योजना नुसतीच आणली नाही तर ती तळागाळात पोहोचवण्यासाठी जे शिंदे साहेबांनी विशेष प्रयत्न केले, मग सर्व धर्मपंथीयांची लोकं त्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये कशा पद्धतीने लाभार्थी होतील अशा विविध पद्धतीने त्यांनी जे काही योजना जेव्हा अटीशर्ती आल्या तर शिथिल करण्याचा जो प्रयत्न केला आणि त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने तुम्हाला लाभार्थी दिसत आहेत त्याचे. आणि नुसतं तसंच नाही तर संपूर्ण महापालिका यंत्रणा असू दे, ग्रामपंचायत असू दे, अशा सगळ्या यंत्रणांना त्यांनी कामाला लावून ही लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली होती. मला असं वाटतं की मुख्यमंत्री साहेबांना आपल्याला पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे लाडक्या बहिणींना, कारण खऱ्याखुऱ्या अर्थाने Maharashtra चा हा आगळावेगळा विकास हा जो आहे तो संपूर्ण Maharashtra ने बघितलेला आहे. आणि मला असं वाटतं ह्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं कुठेतरी ऋण आहे की साहेबांनी त्यांना कुठे ना कुठेतरी एक संसार त्यांचा तारण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याची परतफेड म्हणून या लाडक्या बहिणी सगळ्या रस्त्यावर उतरल्या आहेत की त्यांनी देवाकडेही साकडं मागितलं आहे की लवकरात लवकर हे देवाराया, हे गणराया आमच्या भावाला मुख्यमंत्र्यांना परत एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद बहाल करावं.
असं वाटतं की सबंध Maharashtra भर जे महायुतीला यश मिळालं आहे, या दैदिप्यमान यशाचे जर शिल्पकार कोण असतील तर ते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. कारण लाडकी बहीण योजना असेल किंवा विविध कल्याणकारी योजना असतील, नव्हे तर शासन आपल्या दारी असेल. मला असं वाटतं लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी काही मरगळ पसरली होती, कारण महायुतीच्या कमी सीट आल्या होत्या, महाविकास आघाडी असं वाटत होतं की महाविकास आघाडी जरा फॉर्ममध्ये असं वाटत होतं, पण त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं जर Maharashtra ची धुरा कोणी सांभाळली असेल, जर महायुतीची धुरा कोणी सांभाळली असेल तर ती नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी सांभाळली होती. अगदी मला पायाला भिंगरी लावून सबंध Maharashtra भर त्यांनी केलेले दौरे असतील, त्यांनी केलेलं काम असेल, हे आज लहान मुलामुलांच्या तोंडावरती शिंदे साहेबांचं नाव आहे. ह्या लाडक्या बहिणी, तुम्हाला मी एक सांगतो, एक मेसेज टाकला की अगदी 5व्या मिनिटाला येतात. मी आत्ता ती मागे बघितलं, एक छोट्याशा बाळाला घेऊन देखील ती लाडकी बहीण शिंदेसाहेब मुख्यमंत्री व्हावेत ह्या एकमेव कारणास्तव या ठिकाणी येत आहेत. आज पूर्ण प्रचार, पूर्ण निवडणूक यंत्रणा जणू काही लाडक्या बहिणींनी हातात घेतली होती. या ठिकाणचा तर प्रचार सोडाच, पण सबंध Maharashtra भर शिंदे साहेबांचाच बोलबाला आहे. आणि मग आमचं हे जे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे याची स्थापनाच शिंदे साहेबांच्या हस्ते झालेली आहे. आणि हा सिद्धिविनायक कधीही कोणाला निराश करून पाठवत नाही. याच्याकडे जे जे आम्ही मागितलं ते ते आम्हाला मिळालं. म्हणून आज आम्ही मनोभावे या सगळ्या लाडक्या बहिणींसोबत या गणरायाकडे मागणं केलं आहे की ज्यांनी मेहनत केली, ज्यांनी खऱ्या अर्थानं आज हे महायुतीला चांगले दिवस आलेले आहेत, ज्यांच्या कल्पकतेतून ह्या सगळा विजय साकार झाला आहे, ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा या Maharashtra चा मुख्यमंत्री म्हणून विराजमान करावं असंच या गणरायाकडे आम्ही आज गाऱ्हाणं घातलंय, त्याच्याकडे विनवणी केली आहे आणि आज ही महाआरती त्याच अनुषंगाने आयोजित केली. मला असं वाटतं की प्रत्येकाच्या मनात ही भावना आहे की माझ्या घरातला माणूस, हे कोपरी पाचपखाडी मतदारसंघ तर सोडा, पण सबंध Maharashtra त जेव्हा तुम्ही जिथे जिथे जाल, सर्व धर्म पंथीय सगळ्यांच्या भावना एकच आहेत की पुन्हा एकदा जर Maharashtra ला वैभवशाली दिवस दाखवायचे असतील, पुन्हा एकदा Maharashtra चा विकास करायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनाच पुन्हा एकदा मुख्यमंत्री केलं पाहिजे. ह्याच भावनेतून आम्ही सगळे या ठिकाणी महाआरतीसाठी जमलेलो.